आजचा नाश्ता मुंबईवाल्यांसोबत काय आणि उद्याचा नाश्ता.
पनीरची भाजी.
नागो भियालो होतो ट्रेन चुकता म्हणून.
हो, ट्रेन चुकणार आहोत.
नागेश घाबरलो होतो.
Happy birthday to you.
तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर थंबनेल बघून तुमका समजलं असणारच आज काय स्पेशल हा. तर आज आमच्या आईचो वाढदिवस, तो आता आम्ही साजरो करणार आणि आम्ही जाणार मुंबई का, मी, भाई आणि नागेश. आणि त्या अगोदर आम्ही तुमका दाखवतोय आमचो गणपती पूर्ण झालेलो. तर सर्व करून आम्ही जाणार मुंबई.
चला चला चलो डोंबिवली.
चलो. तर यो हा एक्सायटेड हा लवकर वाढदिवसाक ना केकसाठी.
आजीच्या वाढदिवसासाठी केक साठी नाही, नाही ना, केक साठी नाही.
हा केक दाखव आई.
आई
माका वाटलं आता आई.
तर ह्यो केक
केक मस्त आहे.
मस्त आहे ना, स्पेशल भाईन केक मागवला ना ह्यो, चॉकलेट ट्रफल आहे ना, चॉकलेट ट्रफल. तर मंडळी येवा वाढदिवसा का, आमच्या आईचा वाढदिवस हा. ही बघ सत्कार हर्षदी हस तरी वाढदिवस आणि काय हो आता बोलत नाही.
आमचे सत्कार मूर्ती बसलेले ती बोलता अगदी चुरू चुरू बोला, आणि आता कॅमेरा चालू झाला का बोलत नाही. तुम्ही बघू शकतास, ह्यो एक हा लॉगर आणि मी लॉगर आहे, दोन दोन लॉगर फिरले. विरवाडी सुळसुळाट लॉगर जो झालेलो युट्यूबरचा सुळसुळाट आणि मोठो झील आता हयो
फुल मसाला.
फुल मसाला.
ओवाळता.
तर आबा आमचो मस्तपैकी हा फोटो काढूया आबाचो. आबा ओवाळता आई का मस्त. आणि हे वाढदिवसाक सर्व आमचे हजर काका, माई, अधीश, मनीष आणि
अरे काय हरवलं नाही का? हात बीत मिळवलं नाही. हात
आरव.
आरव आणि गंधर्व.
Happy birthday to you. बार बार दिन ये आए, आए आए गाए, बार बार दिन आए आए गाए.
तर आता मी केक हे करतो, डिश करतो. ए आलेले मंडळीने केक खाल्ल्याशिवाय जाऊ नये. चला येवा जरा केक घे. तर मंडळी आमची आई केक खाता आणि मी पण खातो आणि तुम्ही पण येवा केक खाऊ का आमच्याकडे. हे बघा केक.
मामाच्या सचिबाईच्या बाईला मी तुला देतो.
चला तर मंडळी, वाढदिवस झालो आणि आता मी तुमका आमचो गणपती दाखवते पूर्ण झालेलो, भाईन केले ना तो. चला येवा. तर आमचो गणपती पूर्ण झाला सर्व करून. बाबा बघू शकतास, असो मस्त भाईन बनवले ना आमचो आणि आम्ही त्याका मदत केलो. मी, नागेश आणि आमचे काका, विजय काका, म्हणजे सर्वांनी मदत केलो आणि हे पूर्ण झालो हा. आणि आता आम्ही जाणार मुंबई का सर्वजण. चला.
चला, let's go.
चला.
चला चला, बॅग बिग पॅक झालेले आहे, तर आता आम्ही निघतो. चला.
चल नागेश.
चला.
चल चल. ए भाई, चला, मी गाडी घेऊन येतोय याच्यात. ए, मी गाडी घेऊन येतोय, तोपर्यंत तुम्ही येवा.
हा हा, चला चला चला.
चला. आता naralipornima करूनच जाऊया. तुमका naralipornima दाखवतो आमची. हे बघ, आता येतात नारळ घेऊन. naralipornima करून जाऊया.
नारळाच्या आणि ह्यो नारळ आता खाडीत आमच्या अर्पण करते.
करणाऱ्यांना सर्वांना पाण्यापासून सर्वांचं संरक्षण कर. मासळीचा व्यवसाय त्यांचा चांगल्या तऱ्हेने चालू दे आणि कोणाला कोणत्या गावची दुखापत न होता चांगल्या तऱ्हेने व्यवसाय धंदा त्यांचा मिळून पैशाला चार पैसे मिळवून दे आणि असा त्यांचा धंदा चांगला चालू भरभराट येऊ दे आणि पाण्यापासून सर्वांचं संरक्षण कर मग
बरोबर आहे.
शांत हो.
आणि आता शांत हो म्हणून जाऊन देतात.
तर सागराक आम्ही श्रीफळ अर्पण करून सागराक शांत केलो. आता सागर शांत होत आणि उद्यापासून आमचे मासेमारी चालू होत. सर्व आमचे बंधू सर्व मासेमारीक जातील.
हे गडगडता.
गडगडता वाटता, पाऊस येत वाटता. हा.
पाऊस वरती गेलो.
ए चला, आम्ही जातो मुंबईक.
जावा चला.
हा, माका एक दी लाडू माई. तर माई आमचा लाडू वाटता सर्वांका.
बाजून घे, बाकी वाटे.
पावसाचं वातावरण दिसता, वाटेत पाऊस भेटणार वाटता रे. बा चला.
पप्पा मनीष,
सर्व जागा घेऊन जाऊ.
चलो बाय बाय.
आता गणपतीक भेटू डायरेक्ट. ए भाई येणार ना गणपती? होय होय.
चल bye.
Bye bye Gandharva, love you, bye.
चलो Bye bye.
Bappa Morya. तर म्हणजे 6:45 झाले आहेत आणि आमची गाडी साधारण 8:45ची आहे, होय ना? हा, म्हणजे 7:45ची ना, 8:30ची, सॉरी, 8:34 काय, 8:34 वगैरे काहीतरी टायमिंग आहे.
7:45ची. हा 8:30ची.
हा ठीक आहे.
तर मंडळी, ही सुंदर आमची विरवाडी आणि संध्याकाळचा ह्या दृश्य आमच्या ह्याचा नजारो आहे, ह्यो संध्याकाळचा नजारो आमचो.
काय नेक्स्ट कर झिरो मध्ये.
तर आता आम्ही जातो, आमचे ड्रायव्हर vitthal Koyande
हा मग काय इश्यू नाही.
डायरेक्ट मुंबई, मुंबई सोडणार, गाडीच घेऊन जाऊया.
डायरेक्ट आमका मुंबईक सोडू घेणार. गाडीच घेऊन जाऊया ना विठ्ठल?
हा पॉईंट बॉल पण असेल पण काय करते की नंतर अपडेट कर, त्याच्यात काही इश्यू नाही.
तिकीट नाही, ते गाडीत आमका वैताग येता म्हणून आम्ही रेल्वेची तिकीटं काढलं. गाडी परवडली असते आमका, आम्ही सर्वजण होतो, पण वैताग येता ट्रेनमध्ये कसा झोपूक मिळता, म्हणून आम्ही ट्रेनची तिकीटं काढली आहे. तर चला मंडळी.
सांगू चला, दोन्ही बाद झाले ना. चला वापस दिलो दुरुस्ती का आणि आम्ही चाललो आता कणकवली स्टेशन. आणि मग परवा येईन तेव्हा मग मी जाताना घेऊन जाणार तो पकवाज. चला बाई, काय राईट टाइमला आणले ना बरोबर?
हो, एकदम राईट.
मग नागो भियालो होतो ट्रेन चुकता म्हणून.
हो, ट्रेन चुकणार आहोत
का ना नागेश घाबरलो होतो ट्रेन चुकता म्हणून? ट्रेन चुकणार म्हणून घाबरलो होतो ना. गावाल्यांची सर्व्हिसच भारी असतात. तर मुंबईची सर्व्हिस तुमची बघूया मुंबई पोहोचल्यावर काय करत असता माझ्या खातीरदारकी
धन्यवाद मित्रांनो, आपल्या काय उठून बरोबर टायमिंगवर आणून सोडला ना.
ना, आमची सर्व्हिस एक नंबर आहे.
आता आपण ते का डोंबिवलीत घेऊन जाऊया.
होय होय.
आणि खातीरदार मग काय ती खातीरदारकी करा गाववाल्यांची.
खातीर हे हॉटेलमध्ये नेवचा लागणार वाटतं.
एकदम परफेक्ट आहे.
हा चला, गाडी लावते पार्किंगला
हां हां.
लावून
आणि येतोय मी. चला 8:30ची आमची कोकण कन्या, कोकण कन्याला आम्ही निघणार, पण अर्धा तास लेट दाखवता.
15 मिनिटात
काय रे, अर्धा तास ना?
हा, अर्धा तास लेट दाखवतो.
अर्धा तास लेट. हा म्हणजे 9 वाजेपर्यंत येत ट्रेन.
माझ्या गरगरला विठ्ठल गाडी,
तुझ्या काय
आणि भाईच्या गाडीत गरगरला, कारण ट्रेन 7 वाजता निघालो, ट्रेन म्हणजे गाडी चुकात म्हणून आम्ही जरा फास्ट घेऊन येलोय मी, त्याच्यामुळे जरा भाई का जरा गरगरला जरा.
गाडीच गरगरला एकदम. आणि माझा फोर व्हीलर लोक मग फोर व्हीलर घ्या. हे गरगरला विठ्ठल.
लय स्पीड मध्ये आणले ना.
नाही, ट्रेन चुकली असती तर म्हणून घेऊन येले तुमका. मग नंतर म्हणलं असं ट्रेन चुकली, विठ्ठलाने स्लो चालवले.
कोण
तर ट्रेन इली आमची, Kokan Kanya express M2, M2 ना, M2 डबा आमचो. आणि ट्रेन मध्ये बसल्या बसल्या आधी जेवायचं, जाम भूक लागली या. जेवूया म्हणलं बसल्या बसल्या, जाम भूक लागली आहे बाबा.
हो हो, भूक लागली.
तर आमची ट्रेन इली आणि पाऊस पण बारीक बारीक लागता, तर बघू चला. तर निघाली आमची ट्रेन आणि सर्व गर्दीच खाली झाली. माझ्या सर्व कोकण कन्याचीच गर्दी होती वाटतं. काका बघूया दिसतात काय. काकांची ट्रेन आमच्या लेट हा, 11:30ची ट्रेन हा. बघूया दिसतात काय. माझ्या ते जेवलेली असणार. पूर्ण स्टेशन खाली झाला, मग अशी भरपूर गर्दी होती. चलो तर मंडळी जेव्हा जेव मस्तपैकी कालवा आणलो आणि भाकरी हा, ते बघा. आता आम्ही जाम भूक लागली आहे,
मामी लय घेतले.
लय भूक लागली आहे. तर जेवणार मस्तपैकी देणार ताणून काय. चला आता झोपूया. नागेशला काय झोप येत नाही वाटतं, बाईक पण येत नाही.
नाही नाही, मी घातलंय अंथरून या काय.
मी बाबा झोपते, जाम झोप येत ना, कारण दुपारी पण झोपले ना आणि काल 3 वाजेपर्यंत पण आम्ही काम करत होतो गणपतीचा, त्याच्यामुळे आता मी झोपतोय. किती वाजता ट्रेन सकाळी?
हे किती वाजता पोचतात रे नागेश?
कधी?
सकाळी
हे सकाळी ठाण्यात किती वाजता पोचतात?
3:45, 4:45ला,
बापरे, लय लवकर पोचतात.
चला माका उठवा, मी गाववालो आहे, समजला ना?
4:45ला
तुका एका जाऊ दे ते.
हा
तुका सोडतो आम्ही मुंबई, तू टेन्शन घेऊ नको, आम्ही पोचवणार तुका.
नाही नाही, आपण उतर ठाण्यात, एका जाऊ दे पुढे, तू झोप आर.
आमका बाबा काय तर ठाणा काय खयचं स्टेशन येते, आमका उठवा, आम्ही गाववाले, आमका काय माहिती नाही बाबा.
पाहिजे तर
हा माहिती नाही बाबा, गावातले लय मोठे पोचलेले असत.
पोचलेले असतात.
चला गुड नाईट मंडळी, गुड नाईट. चला बाय, तर भेटू सकाळी ठाणा स्टेशनला. ओके चला बाय मंडळी, गुड मॉर्निंग. वाजले 4 आणि आता इला पनवेल स्टेशन. चला दाखव.
गावाला सांभाळून नेऊ का डोंबिवली
ए झाली ना झोप?
झाली झाली बाबा.
गाववाल्यान तुमका उठवल्यान, समजलं ना?
हो, आम्ही उठवलो एका.
तुम्ही आमका उठवतास गाववाल्यांका,
हो.
गावाल्यांचं काय चान्स देऊ
तुमका उठवचा माका लागला. हे रावले झोपून.
किती वाजले?
वाजले बघ आता 4:45, 4:30, 4:45 झाले असते.
बघ, 4:46, 4:45.
4:45 मी बोललोय ना, मग 4 वाजता उठलोय मी पनवेल स्टेशन येला तेव्हा, माहिती आहे.
पनवेल.
चला येत 5 मिनिटात 10 मिनिटात ठाणा. तर आम्ही इलो आता ठाणा स्टेशनला पोचलो आणि कर्जत लागली आहे 5ची.
पाचची कर्जत लागली.
5ची कर्जत हा, 5ची कर्जत हा.
हा हा
त्यांनी आता आम्ही चाललो. इलो पोचलो. 10-15 किती 10-15 मिनिटात पोचू.
हा, 10-15 मिनिटात घरात.
10-15 मिनिटात पोचू आम्ही. तर पेंटी कॉलनी डोंबिवली आमचा मारुती मंदिर पण. जय बजरंगबली. आज शनिवार आहे ना, तर आंघोळ बिंघोळ करून येऊ आहे. झोपून उठून आंघोळ करून मग यायचा पाया पडू का. चला आता पोचू आम्ही 1 मिनिटातच.
काका चल उठ, 7 वाजले.
काका, तू पार्टी कधी आम्हाला देईल?
काय पाहिजे पार्टी?
हा,
पार्टी.
हो हा चालेल चालेल. काय पाहिजे बोला. आणि पार्टी कसली आधी?
टिपटॉप मधली.
टिपटॉप मध्ये पाहिजे.
हा.
हा.
हा चालेल. आणि पार्टी कशासाठी?
तुझं नवीन युट्यूब चॅनल चालू केला, तुला व्ह्यू भेटता.
हा मग चालेल चालेल, देतो तुम्हाला पार्टी. हा ओके. काय पाहिजे बोला.
आम्ही तिथे जाऊन डिसाईड करू.
तिथे जाऊन डिसाईड करणार.
कुठे?
टिपटॉप मध्ये.
टिपटॉप.
टिपटॉप मध्ये.
हा.
हा चालेल चालेल, चला जाऊया.
आम्ही काल गेलो पण हे खूप गर्दी होती.
हो मग आता जाऊया
आपण दुपारी
काल.
आपण आता नाश्ता करून आता जाऊया.
जाऊया जास्त.
आंघोळ करतो, नाश्ता करतो आणि मग जाऊया.
हा.
ओके. हा जया
हा, पण थोडा वेळ बसूया. हा, आपल्या
कुठे?
अरे
घराला.
हा घरात बसूया. आणि काय करूया? काही करूया.
नाही, राशी सोबत खेळूया.
कोणा भाऊ?
माझी बेबी.
हो
बेबी नाही, बहीण.
बहीण. तर मंडळी डोंबिवली घेऊन पोचलोय, आंघोळ बिंघोळ झाली आणि आम्ही आता सर्व नाश्ता करतो. भावी, जिया, राजवीर सोबत आज नाश्ता. आजचा नाश्ता मुंबईवाल्यांसोबत काय आणि उद्याचा नाश्ता विरवाडी सोबत.
पनीरची भाजी.
आणि नाश्ता मस्त स्पेशल आज माझ्यासाठी केलेली आहे पनीरची भाजी आणि चपाती. है ना भाई? तू बनवली?
आणि दही.
मम्मीने.
मम्मीने बनवली. मला वाटलं तू बनवली का काका आलास म्हणून. नाही ना? हा चालेल चालेल. येवा नाश्ता करू. आम्ही आता नाश्ता करतो. चला. हा.